नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता लवकरच श्रावण सुरू होत आहे, तर मग श्रावण सुरू होण्याआधी मस्त असा बिर्याणीचा बेत तर झालाच पाहिजे नाही का? रेस्टॉरंट स्टाईलने लेअरची चिकन दम बिर्याणी अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी पसारा आणि भांडी खराब करून ना आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथं चार कांदे घेतलेले आहेत. त्याला मी अर्ध कट करून ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये जसं पाहता ना तसा कांदा पकडायचा, म्हणजे खूप लवकर ना त्याचे स्लाईस असे मोकळे होतात. तुम्ही पाहत आहात इथं चारही कांदे मी कट करून त्याचे स्लाईस असे करून घेतलेले आहेत. आता इथं आपलं तेल तापलेलं आहे. आता इथं गरम तेलामध्ये ना आपण हे कांद्याचे स्लाईस सगळे टाकून घेऊया आणि तेल छान तापलेलं असलं पाहिजे. इथं सुरुवातीला ना कांदा थोडासा तेल शोषून घेतल्यासारखं वाटतं आपल्याला, इथं तेल कमी आहे का असं वाटतं, पण नंतर नंतर जसं जसं कांदा तळत जाईल ना, क्रिस्पी होत जातो, तसं तसं तो पूर्ण तेल सोडतो. कंटिन्युअसली हलवत ना आपण हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. हा कलर अगदी परफेक्ट आहे, याच्यापेक्षा जास्त फ्राय करू नका. हा कलर अगदी बरोबर आहे. आता आपण हे हा कांदा ना एका चाळणीवरती काढून घेऊया, म्हणजे जेही काही एक्स्ट्राचं ऑइल असेल ना ते त्या चाळणीमधून खालच्या ताटामध्ये जमा होईल. चिकन बिर्याणीसाठीचा अगदी फ्रेश बिर्याणी मसाला आपण बनवत आहोत. त्यासाठी एक इंच दालचिनी, चार ते पाच लवंग, दोन वेलची, एक जावित्रीचं फूल आणि अर्धा चमचा शहाजिरा मी टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि हे खलबत्त्यामध्ये आपण वाटून घ्यायचा आहे हा मसाला. आपला बिर्याणी बिर्याणी मसाला ना अगदी फ्रेश असा बनवून तयार आहे. आता इथे ज्या कढईमध्ये आपण कांदा फ्राय केलेला आहे त्यामध्येच आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. एक्स्ट्राचं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे तेल मी चिकनसाठी ठेवलेलं आहे त्या कढईमध्येच. आता अर्धा के जी ना स्वच्छ असं केलेलं चिकन यामध्ये टाकलेलं आहे. दीड चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा ना कसुरी मेथी भाजून घेऊन त्याची पूड केलेली आहे मी. त्यानंतर जो आपण बिर्याणी मसाला बनवला आहे तो बिर्याणी मसाला यामध्ये टाकूयात. चवीपुरतं मीठ टाकूया आपण इथं आणि यामध्ये आपण तीन ते चार चमचे दही टाकणार आहोत. कोथिंबीर टाकूया, पुदिना टाकूया आणि हिरव्या मिरच्या टाकूया आपण. आता जो कांदा आपण तळून घेतलेला आहे अगदी कुरकुरीत झालेला, त्यातील अर्धा कांदा आपण इथंच टाकणार आहोत. खूप जास्त भांडे आपण इथं अजिबात खराब करणार नाही आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण चि कांदा तळलेला आहे त्यामध्येच आपण चिकन बनवणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत फक्त एवढं एकच भांडं आपलं खराब झालेलं आहे. आता हे मस्त असं ना या चिकनला आपण मॅरिनेट करून घेऊया. दीड ते दोन मिनिट तुम्ही मस्त त्या पीसेसला छान असा हा मसाला लावा, म्हणजे अगदी टेस्टी असे आपले पीस बनतात. आणि त्यानंतर आपण याला ना रेस्ट करण्यासाठी अर्धा तास तरी ठेवूया. आता इथं मी अर्धा के जी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या. हा तांदूळ स्वच्छ असं तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे आणि त्यानंतर पाणी टाकून ना आपण याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवूया.
आता जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपण डायरेक्ट तसंच गॅसवरती ठेवलेलं आहे. आता सगळे मसाले आणि तेल वगैरे आपण ऑलरेडी टाकलेलं आहे म्हणून आता यामध्ये काहीच एक्स्ट्रा टाकण्याची गरज नाही आहे. गॅसवरती ठेवून आपण सुरुवातीला हाय फ्लेमवरती पाच ते सात मिनिट याला मस्त असं फ्राय करूया. त्यानंतर आपण एक ताट ठेवलेलं आहे वरती आणि ताटावरती पाणी टाकलेलं आहे आणि स्टीमनी बरोबर पाणी गरम झाल्यानंतर ना आपण काढून पाहत आहोत. पहा, आपण चिकनमध्ये थोडं देखील पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्या त्याच्याच मॉइश्चरने किती पाणी सुटलेलं आहे आणि याची खरंच खूप छान चव येते आपल्या पीसला. छान असं आपण हे मिक्स करून घेऊया इथं. आणि त्यानंतर आता जे वरती ताटामध्ये गरम झालेलं पाणी होतं तेच पाणी ना आपण याच्यामध्ये थोडंसं टाकूया आणि मिक्स करून हे चिकन शिजण्यासाठी ठेवून देऊया. सुरुवातीचे पाच ते सात मिनिट आपण चिकन परतलेलं आणि त्यानंतर आणखीन एक दहा मिनिटं तरी लागतील, दहा ते बारा मिनिटं लागतील आपल्याला मंद गॅसवरती आपण हे चिकन शिजण्यासाठी ठेवून देऊया. इथं दहा ते बारा मिनिट झालेले आहेत पहा, आपलं चिकन शिजलेलं आहे आणि जी ग्रेव्ही बनलेली आहे ती ग्रेव्ही आपल्याला हवीच आहे तेवढी. चिकन पहा पीस अगदी मस्त असे शिजलेले आहेत. आता या तयार ग्रेव्हीमधली ना आपण थोडीशी ग्रेव्ही बाजूला काढून घेणार आहोत. ती का बाजूला काढणार आहोत थोडी ते मी तुम्हाला नंतर सांगते. थोडीशी आपण एक वाटी काढून घेऊया इथं. आता जे राहिलेलं चिकन आहे ते आपलं कुक झालेलं आहे. मी इथं गॅस बंद करते आणि ठेवून दिलेलं आहे चिकन साईडला. आता इथं भात बनवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. एक तमालपत्र, एक स्टार फूल, एक मोठी वेलची, एक दालचिनी, चार पाच लवंग आणि एक चमचा शहाजिरा टाकलेला आहे. एक दोन ते तीन छोटी वेलची टाकलेत, कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे मी यामध्ये. आणि मस्त असं हे पाणी उकळू द्यायचं. अगदी पाणी उकळायला लागलं ना त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपण, म्हणजे खूप लवकर तांदूळ टाकायची गडबड करायची नाही. मस्त ते पाणी उकळू द्यायचं, सगळ्या भा मसाल्यांचा, कोथिंबीर पुदिन्याचा फ्लेवर ना त्या पाण्यामध्ये उतरू द्यायचा. छान असं पाणी एक दोन तीन मिनटं उकळलं की नाही त्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत. इथं ना मिठाचं तुम्ही अगदी बरोबर प्रमाण ठेवा, म्हणजे भात ना खूप चविष्ट लागतो, आपली बिर्याणी मस्त होते. मीठ कमी असेल तर ना तेवढी मजा येत नाही. अगदी मिठाचं प्रमाण तुम्ही करेक्ट ठेवा. पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी टेस्ट करून पहा. आता ज्या भांड्यामध्ये आपण चिकनला दम देणार आहोत, तुम्ही ज्या भांड्यामध्ये चिकन शिजवलं होतं ना, ज्या भांड्यामध्ये कांदा फ्राय केला त्याच भांड्यामध्ये तुम्ही चिकन मॅरिनेट केलं आणि शिजवलं, त्याच भांड्यामध्ये तुम्ही हा भातसुद्धा भाताचे लेअर करू शकता. पण माझी ती कढई छोटी आहे ना, त्याच्यावरती हा एवढा भात त्याच्यावरती बसू शकणार नाही, म्हणून मी एका मोठ्या भांड्यामध्ये ते चिकन ट्रान्सफर केलेलं आहे. आणि आपला हा भात ना सात ते आठ मिनिटांमध्ये छान असा शिजलेला आहे. आता त्या भाताचे ना असं झाऱ्याने मी काढून घेत आहे, एक्स्ट्राचं पाणी सगळं काढत आहे आणि त्या तयार भाताचे लेअर आपण या चिकनवरती टाकणार आहोत. खाली पूर्ण चिकन आहे, वरती पूर्ण आपण भात टाकलेला आहे. फक्त एकच लेअर करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आणि वरून भात खूप असा कोरडा होऊ नये म्हणून भातातलंच ना जे पाणी होतं ते थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जी आपण ग्रेव्ही काढून घेतलेली होती ती ग्रेव्ही टाकलेली आहे आपण याच्यावरती. वरून थोडीशी पुदी थोडीसा थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि तळून घेतलेला कांदा टाकणार आहोत यावरती आपण.
आणि वरून ना बिर्याणी अशी कोरडी होऊ नये, छान मॉइस्ट व्हावी आणि छान फ्लेवर यावा म्हणून ना तीन ते चार चमचे यावरती आपण साजूक तूप टाकायचं आहे. आणि मस्त रेस्टॉरंटसारखा फ्लेवर येण्यासाठी केवडा वॉटर जर का तुमच्याकडे असेल तर ते टाका, नसेल तर स्किप करा तुम्ही. आता याला ना आपण पीठ मळलेलं असतं ना गव्हाचं, त्या गव्हाच्या पिठाच्या कणकेने ना छान असं सील करून घ्यायचं आहे या पातेल्याला. वरून हे ताट ठेवायचं, अगदी फिक्स असं बसतं. आणि अगदी मंद गॅसवरती ना आता हे आपण एक दहा ते बारा मिनिटं तरी ना मस्त अशी चिकन बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवूया. दहा ते बारा मिनिटं अजिबात डिस्टर्ब करू नका, मस्त असं दम द्या तिला. दहा ते बारा मिनिटांनंतर सुद्धा एक पंधरा ते वीस मिनिट जाऊ द्या आणि त्यानंतर आपण हे ताट काढूया, बिर्याणीचं पातेलं ओपन करूया. ते कणिक खूप जास्त फिट्ट बसलेली असते ना, म्हणून चाकूने तुम्ही साईडने अगोदर असं फिरवा, कणिक पूर्ण निघते ती आणि आपलं ताट वरती ते जे झाकून ठेवलेलं आहे ना ते इझिली निघतं. जे ही वरती काही आपण कणिक लावलेली होती ती काढून घेऊया. आणि बिर्याणी मिक्स करताना असं मध्ये बरोबर चमचा घालायचा नाही, अगदी तळाशी न्यायचं आणि वरती काढायचं आणि छान अशी हलुवार हळूवारपणे ना अशी मिक्स करायची बिर्याणी, म्हणजे आपले तांदूळ अजिबात तुटत नाहीत इथं. आणि चमचा घेताना ना कधी पण असं तुम्ही झाऱ्याच घेतला तर खूप छान, म्हणजे अशी खूप छान पसरवायला येते ही बिर्याणी आणि तुटत नाहीत. अगदी खाली तळाशी न्यायचा आणि डायरेक्ट वरती काढायचा, म्हणजे अगदी छान असं मोकळा मोकळा सुटसुटीत असं आपली ना बिर्याणी बनवून तयार होते. तुम्ही इथं पाहत आहात अगदी प्रत्येक तांदळाचं शीत न शीत मोकळं आणि सुटसुटीत झालेलं आहे, अजिबात असं मऊ झालेला नाही आहे हा भात. आणि आपण इथं कोणताही फूड कलर देखील वापरलेला नाही आहे, तरी देखील कलर पहा काय सुरेख आलेला आहे आपल्या बिर्याणीला. वरून थोडासा कांदा टाकूया जो तळून घेतलेला होता तो, थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण आणि तयार आहे तुमची रेस्टॉरंट स्टाईलने चिकन दम बिर्याणी. अगदी साधी सरळ आणि सोप्या पद्धतीने आपण इथं अजिबात जास्त पसारा देखील केलेला नाही आहे. मिनिमम दोन ते तीन भांड्यांमध्ये आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत आपला भात बनवून तयार आहे. आणि चिकन देखील इतके सॉफ्ट आणि ज्यूसी बनतात ना, अगदी परफेक्ट कुक झालेले होते. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? श्रावण चालू होण्याआधी एकदा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.